हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत असाल आणि तब्येत ठणठणीत असेल तुमची, अशी मी आशा करते. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजच्या व्हिडिओची सुरुवात ना खूप छान झालेली आहे बरं का. कारण त्याचं असं की हे जे इडलीचं बॅटर आहे ना ते खूप छान फर्मेंट झालेलं होतं. खूप म्हणजे खूप दिवसानंतर इतकं छान फर्मेंट झालेलं होतं. म्हणून दुपारी घरी आली आणि सकाळी दळून ठेवलेलं होतं मी. आणि मग दुपारी आल्यानंतर बघितलं तर ते मस्त या पद्धतीने छान फर्मेंट झालेलं होतं. आणि त्याच्यात काहीच टाकलं नव्हतं, फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ होते, ती पण चुरी होती बारीक गाळलेल्या तांदळाची, प्रॉपर असे अख्खे तांदूळ नव्हते आणि जुना तांदूळ होता कदाचित, त्याच्यामुळे पण छान फर्मेंटेशन झालं असेल. मग म्हटलं भूक लागलीच आहे तर मस्त असा उत्तप्पा बनवून घेतला चीज घालून. आणि आत्ता ना दुसऱ्या दिवशी मी डायरेक्ट भेटते तुम्हाला, कारण त्या दिवशी निधीची तब्येत खराब असल्यामुळे तिला बघण्यातच सगळा वेळ गेला होता. तर हा संडेचा दिवस ना मला नकोसा वाटायला लागलेला आहे आता, कारण ना अशी फिलिंग येते की अरे आपण एकदम कामवाल्या बाईसारखे होऊन जातो. दिवसभर इतके सारे कपडे धुवा, घराची क्लिनिंग करा, भांडे घासा. यात कुठेतरी चूक माझी पण आहे. मला माहिती आहे की आठवडाभर वेळोवेळी जर सगळं केलं तर एवढा ताण पडणार नाही, पण नाही पॉसिबल होत आता. काय करू त्याला, होता होईल तेवढं मी आवडायचा प्रयत्न करते. पण कधी कधी असं होतं की 2 दिवसाचे कपडे पण मला असं वाटतं की जाऊ दे आता थकलो आहे जीव, आपण उद्या धुवू परवा धुवू असं होतं. आणि मग ते 2 दिवसाचे कपडे एवढे निघतात. एक तर संडेला बेडशीट, पडदे, एक्स्ट्राचे टॉवेल वगैरे हे मी संडेलाच धुत असते, त्याच्यामुळे एवढा सगळा तो धोबीघाट निघतो, 3-4 बकेट. असो, ते सगळं झाल्यानंतर मस्त डोसा बनवला होता, एक मसाला डोसा आणि एक साधा डोसा निधीसाठी. आणि खूप मस्त मन भरून ब्रेकफास्ट वगैरे झाला. त्याच्यानंतर छान आंघोळ वगैरे झाली आणि मस्त हेअर वॉश करून झाल्यानंतर आजचा प्लॅन होता की थोडा वेळ स्वतःच्या ग्रूमिंगला पण द्यावा, म्हणून म्हटलं ॲब्रोज वगैरे करून यावे. आणि तिथेच माझी चूक झाली बरं का, उगाच मी ठरवलं की ॲब्रोज करायला जावं, ते का ते तुम्हाला पुढे समजेलच आता. त्याच्यानंतर फ्रेश म्हणजे आंघोळ वगैरे झाली आणि मग मी अपॉइंटमेंट घेतली आणि पार्लरला आलेली होती. इथे मी जेवढी खुश दिसते ना तुम्हाला, त्याच्यानंतर सगळा माझा जो हॅपीनेस होता ना ते गेलेली, कारण पार्लरवालीने ॲब्रोज बिघडवल्या होत्या. आपल्या प्रत्येकीच्या बाबतीत असं होतं की ॲब्रोज बिघडल्या की खूप जास्त मूड जातो, म्हणजे कुठेच लक्ष जात नाही. जेव्हाही आपण आरशात बघतो ना तेव्हा आपलं सारखं लक्ष आपल्या ॲब्रोजकडेच जात असतं की दिसते का. माझ्या ऑलरेडी ॲब्रोज आहेत ना थोड्या फॉल्टी आहेत, म्हणजे पहिल्यांदा केल्या होत्या ना मी तेव्हा छान झाल्या, पहिल्या 2-3 वेळेस छान झाल्या, पण त्याच्यानंतर ना बिघडवून टाकलेल्या होत्या आणि त्या बिघडल्या तर बिघडलेल्याच आहेत. आणि त्यात माझ्या ॲब्रोजची जी ग्रोथ आहे, कुठे कुठे खूप दाट आहेत केस तर कुठे खूपच पातळ आहेत, त्याच्यामुळे एवढं बकवास. आणि त्या तिने खालीवर करून टाकलं ह्या पार्लरवाल्या ताईने. माझा इतका मूड खराब झालेला होता की मी उगाच आली. म्हणून मी बऱ्याचदा ना जे ॲब्रो लेझर आहे ना त्याच्यानेच ॲब्रो करते, पण आता मला म्हटलं की नको, हे वेळ तर जाऊन यावं आपण, बघू आता काय करता येईल तर. त्यानंतर आईकडे आली. आता जसं की मी थंबनेलमध्ये म्हटली ना की जर आईचं ऐकलं असतं तर पश्चाताप झाला नसता. तर का, तर ते तुम्हाला पुढे समजेलच. ही साडी घेऊन आलेली होती आईकडनं, त्याचं ब्लाऊज पीस कापून घ्यायचं होतं मला. ॲक्च्युली मला घरी कापता आलं असतं, पण ना ते कमी जास्त होत होतं, म्हणजे मला एक अंदाजा येत नव्हता, कारण मला फक्त बाह्यांसाठी हे ब्लाऊज पीस बसत होतं, कारण साडी ही कमी आलेली होती दुसऱ्या साडीला मोजून पाहिली तर. म्हणून मग ही जी साडी आहे म्हटलं, आई म्हटलं की हे ब्लाऊज बाह्यांसाठी लाव आणि दुसऱ्या म्हणजे बाकीच्या याच्यासाठी दुसरं ब्लाऊज पीस घे आणि ते अटॅच करशील, मग छान दिसेल. ही साडी जी आहे ती साधी सिंपल घरात घालण्यासाठी आहे. गावाकडे सासरी गेल्यानंतर ना अशा साड्या ना खूप चांगल्या असतात, कारण दिवसभर साडीत राहायचं म्हटलं तर घरकाम करताना हेवी साड्यांमध्ये होत नाही, त्याच्यामुळे ह्या ज्या लाईटवेट आणि सॉफ्ट साड्या असतात त्या एकदम कम्फर्टेबल राहतात दिवसभर.
जेव्हा शिकवायचं होतं तेव्हा शिकले नाही. बस का?
काय करणार आहे, मला थोडी माहिती होतं भविष्यामध्ये मला गैर गरज पडून जाईल.
प्रत्येक स्त्रीला गरज पडते जरा ती.
नाही, आता शिकायचं आहे मला, मशीन नाही माझ्याकडे म्हणून मी लावत नाही. पाहिलं, आई मला नेहमीच असं म्हणत असते की तुला सांगत होतो आणि तू केलं नाही. खरंच आईने मला खूपदा सांगितलं की अगं शिवण क्लास करून घे, पण मला अजिबात शिवण क्लास करायला आवड नव्हती. आताही मला हवं तसं नाही, पण आता मला ना सगळं असं चेंज होत राहतं ना, गावगाव वगैरे, मग तेव्हा असं वाटतं की अरे प्रत्येकदा नवीन टेलर शोधावा लागतो किंवा एखाद्या टेलरने लेडीज टेलरच की ब्लाऊज पीस बिघडवला ना, मग तेव्हा असं वाटतं की काश मी शिकलेली असती तर, काश मी आईचं ऐकलं असतं तर. फक्त ह्याच गोष्टी नसतात बरं का, आपले आईवडील जेव्हा जेव्हा आपल्याला सांगतात ना तेव्हा आपण ऐकलं पाहिजे. जेव्हा आपण ऐकत नाही आणि पुढे आपल्याला त्या गोष्टींच्या गरजा पडतात किंवा आपण ऐकलं असतं असा पश्चाताप होतो आणि तेव्हा खरंच खरी किंमत कळते, कारण त्यांनी आपल्यापेक्षा दोन पावसाळे, दोन नाही भरपूर पावसाळे त्यांनी आपल्यापेक्षा जास्त पाहिलेले असतात आणि आपल्या फायद्यासाठीच आपले आईवडील आपल्याला प्रत्येक गोष्ट सांगत असतात.
म्हणे काय गं म्हणे, सारखे पैसे मागायलाच फोन करते म्हणे, मला नाही उचलायचं आहे म्हणे.
आता तर मला पदोपदी क्षणोक्षणी ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव होते.
बाईला सांगत होती तू उचल नको सांगू म्हणे तिला, तिचे फोन उचलत नाही म्हणे तिला.
हे एक उदाहरण दिलं मी, पण अशा भरपूर गोष्टी आहेत आयुष्यात की ज्या वाटतं की नाही मी ऐकायला पाहिजे होतं त्यांचं. असो, आता जे झालं आहे ते झालं आहे, त्याच्यात आपण काही चेंज करू शकत नाही. आलिया भोगासी भोगावे लागे असं. त्याच्यानंतर मी बाहेर आली आणि इतके सुंदर गुलाब आलेले होते. आईला म्हटलं याचं रोपटं मला पाहिजे. आई म्हटली याचं रोपटं होणार नाही, तुला नर्सरीत जाऊन घ्यावं लागेल, कारण मी तसंच घेतलं आणि मी ते काटछाट करणार नाही. म्हटलं ठीक आहे राहू दे. त्याच्यानंतर कलोंची पण आईकडे छान आलेली होती आणि पांढरा कनेर इतका छान वाढलेला आहे. आणि ना आईने ना खाली मस्त असं कुंड्यांमध्ये ना कांदे वगैरेचे टरफले टाकून ठेवलेले आहेत. आई असं खत वगैरे करतच राहते. सध्या मला वेळ नसल्यामुळे मी तरी काही करत नाही आहे. आणि इकडे ना हे जे एक कलम करून ठेवलं आईने गुलाबाचं, आता ते कुठलं गुलाब येईल माझ्यासाठी, मी जेव्हा घरी आणेल त्याला छान जगवेल ना तेव्हा समजेल. त्याच्यानंतर शेवंती ना, पांढरी शेवंतीला मोठे मोठे टपोरे असे एकदम गेंदा फुलसारखे फुल आलेले होते, ते पाहून तर बापरे खूप छान वाटलं. आणि प्रत्येकदा आईच्या इथे हे फुलं आलेले असतात. त्याच्यानंतर आईकडे बेलाचं झाड आहे, ते बघा एकदम आकाशापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत आहे, तेवढं ते वाढणार नाही, पण आईची छोटीशी सुंदर बाग ना आईने खूप छान फुलवलेली आहे. आणि खूप मस्त मस्त झाड आहेत, म्हणजे ब्रह्मकमळ, नागिनचं पान, अजून भरपूर वेगळे वेगळे गुलाब, तर आईच्या गल्लीमध्ये ना असे येतच राहता. मग आईला म्हटलं एक फोटो काढू दे तुझा असा गुलाब पकडून. त्याच्यानंतर घरी आले आणि आज काय बनवायचं म्हणून म्हटलं की आज आईच्या घराकडे ना गजानन महाराजांचं हे होतं, भंडारा होता, त्याच्यामुळे तिकडे कढी, खिचडी आणि गुळाचा शिरा असं असतं. मग मी पण म्हटलं खिचडी करू, आता कढी तर काही करणार नव्हती, पण माझ्याकडे रवा संपलेला होता म्हणून म्हटलं तर शिरा कशाचा करायचा, कारण येताना मी रवा घ्यायचं विसरलो. तर मग पिठाचा शिरा आपण करू शकतो, फक्त पीठ छान भाजलं गेलं पाहिजे म्हणून मी घेतलं पीठ, तेल टाकलं आणि हा जो पिठाचा शिरा आहे ना तो तेलात खूप छान लागतो, म्हणजे पंक्तीतली फिलिंग येते बरं का. जेव्हा आपण पंक्तीतला शिरा खातो त्याच्यामध्ये एकतर डालडा तूप असतं, नाहीतर तेल असतं, गावरानी तूप नसतं. म्हणून मग मी म्हटलं तर डालडा तूप तर मी वापरत नाही, पण जे तेल होतं ना ते तेल मी टाकलं आणि त्याचासुद्धा शिरा खूप छान बनतो. अगदी साधीसुधी रेसिपी आहे. याच्यामध्ये एकच गोष्ट खूप महत्त्वाची असते, ती म्हणजे की जे पीठ असतं ना ते खूप जास्त भाजावं लागतं. रवा हा खूप भाजावा नाही लागत कारण तो दाणेदार असतो, पण जे पीठ आहे ना ते खूप बारीक असतं, त्याच्यामुळे ते चांगलं भाजून घ्यावं लागतं खरपूस. अगदी बघा पांढऱ्याचा असा तांबूस कलर येईपर्यंत त्याला भाजावं लागतं. मी तेवढं भाजलेलं आहे तरीसुद्धा त्यातल्या गाठी निघालेल्या नाही आहेत. म्हटलं तर जाऊ दे, कारण केव्हाची भाजते. आणि मध्ये मध्ये निधीचं असं काही चाललेलं होतं.
लागली मला.
तर कुठलंही काही नवीन केलं की हिचं असतं की माझं पण शूट कर आणि मला पण सगळ्यांना दाखवते की माझं नवीन नवीन काय चाललेलं आहे. आता स्कूलमध्ये एक काहीतरी प्रोग्राम झालेला होता फॅन्सी ड्रेसचा, तेव्हा मुलांनी असं काही चिटकवलेलं होतं पायांना, तिने तेव्हाचं ते पाहिलं आणि तसंच काहीतरी तिचे प्रयोग घरी चाललेले असतात. असो, त्याच्यानंतर ना छान भाजून झालं, मग गुळाचं पाणी बनवलेलं होतं ते मी यात टाकलं. पण ज्या पिठाच्या गाठी होत्या काही काही बारीक बारीक राहून गेल्या होत्या, हव्या तशा त्या मोडल्या नाही. मी पाणी एकदम न टाकता अगदी थोडं थोडं टाकलं आणि हलवत गेली, पण तरी जशा मला गाठी मोडायला हव्या होत्या, जशा म्हणजे आपल्या रव्याच्या मोडतात ना तशा काही मोडल्या नाही. आता ते कशामुळे झालं हे एक्झॅक्ट मला पण नाही माहिती, जर तुम्हाला काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ना मग उरलेलं जे पाणी होतं ते पण मी टाकून दिलं. म्हटलं चला त्या पाण्याने तरी हे थोडंसं का होईना गाठी निघून जातील. आणि बघा बऱ्यापैकी गाठी निघालेल्या होत्या, आधी खूप दिसत होत्या, पण मग कंटिन्यू त्याला स्टेअर करत राहिली, कंटिन्यू त्याला हलवत राहिली ना, त्याच्यामुळे गाठी निघाल्या. आणि हे करता करता मध्येच लाईट गेली होती. म्हटलं बापरे आता बरं टॉर्च सुरू आहे, बरं शूट सुरू होतं, त्याच्यामुळे हे या ठिकाणी छान मस्त असं मला जमलं. आणि याचा ना जो खमंग सुगंध असतो तो खूप छान येतो. आणि ॲक्च्युली ना कधी कधी हा जो शिरा आहे तो पौष्टिक पण ठरतो, म्हणजे लहान बाळाला द्यायचा असेल ना तर हा इझी टू डायजेस्ट असतो. याच्यामध्ये गूळ टाकलेला असतो ना आपण, त्याच्यामुळे कधीही साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा शिरा बनवा ना तो पौष्टिक ठरतो. आता साखर गूळ ऊसापासूनच बनतात, फक्त प्रक्रिया दोघांवर कमी जास्त प्रमाणात झालेली असते, म्हणून गूळ थोडासा हेल्दी असतो, खूप नाही. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये खोबऱ्याचा खीस टाकला आणि वेलचीपूड टाकली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट सगळ्या प्रकारचे टाकू शकतात, पण पंक्तीतल्या शिऱ्यामध्ये काहीच नसतं.
कधी कधी वेलची पूडच असते, खोबऱ्याचा खीससुद्धा नसतो. म्हणून म्हटलं की आपल्याला होता येईल जितका साधा बनवता येईल तेवढा साधा शिरा आपण बनवूया. आणि याला छान मिक्स करून घेतला आणि त्याच्यानंतर थोडा वेळ मी याला शिजू दिलेला आहे. आणि अंधारातच टॉर्चमध्येच केव्हाचा माझा स्वयंपाक झालेला होता आणि शिरा पण या ठिकाणी परिपूर्ण झाला. त्याला थोडं थोडं जे पाणी होतं ना त्याच्यामध्ये ते निघालं की तो छान घट्टसर होतो. त्याच्यानंतर ना मी इकडे मिरच्या भाजून घेतल्या. आता मला कोणीतरी विचारलं होतं की या मिरच्या तिखट नाही लागत का, तर बघा तुम्ही मिरच्या कुठल्या पद्धतीच्या घेता आणि कशा भाजता याच्यावर डिपेंड आहे. आणि मिरची आहे तर थोडासा तिखटपणा हवा, नाहीतर ब्रिस्टॉल मिरची जी येते ती अजिबात तिखट नसते. तुम्हाला <laughs> खायचंच नसेल तिखट तर तुम्ही अशी ब्रिस्टॉल मिरची वगैरे भाजून खाऊ शकतात. तर खिचडीबरोबर तोंडी लावायला ना ही मिरची एक नंबर लागते. खिचडी म्हणा, वरण भात म्हणा, पिठलं भाकरी म्हणा, भाजून घ्यायच्या, मधल्या बाजूने कापलेल्या असं कापायच्या, मग भाजायच्या आणि भाजल्यानंतर ना या पद्धतीने दोघं बाजूने ना मीठ लावून घ्यायच्या. खूप छान लागतात ह्या मिरच्या. आणि एक सांगायचं राहिलं तर बिना तेलाच्या असतात, मग त्या एक प्रकारे हेल्दीच बनतात. अति तिखट खाऊ नका, कारण ना ह्या थोड्या कच्च्या राहतात भाजल्यानंतर, त्यामुळे त्यातला तिखटपणा नाहीसा होत नाही. त्यामुळे होता होईल तर अशा जाडसरच मिरच्या घ्या. ते झाल्यानंतर मी तसंच मोबाईलच्या टॉर्चमध्येच बाकीची तयारी केली. आता कढी तर नव्हती पण पापड होते हे मुगाच्या डाळीचे, म्हणून म्हटलं की चला हे पापड वगैरे छान भाजून घेऊया, कारण काही उमजत नव्हतं. अचानक लाईट गेलेली होती आणि लाईट नसल्यामुळे ना तसंच आम्ही टॉर्च डिनर केला. आपण कॅन्डल लाईट डिनर म्हणतो, आम्ही टॉर्च लाईट डिनर केला. जेवण वगैरे झाल्यानंतर लाईट आली आणि मग सगळं आवरून झाल्यानंतर म्हटलं उद्या शाळेची तयारी करूया, बॅग वगैरे पॅक करून ठेवूया. माझी धुतलेली होती ही बॅग, कारण एक तर तुटली, मागे काही व्हिडिओजमध्ये मी शेअर केलं की माझ्या बॅगेचे कसे हाल झालेले होते. तर त्याच्यानंतर मी नवीन बॅग मागवली नाही, ही एक होती, हिला छान स्वच्छ धुवून घेतली आणि सुकवायला टाकली होती, पण ती काही सुकली नाही, म्हणून मग मला काही अंदाज आला नाही. मग तिला परत सुकवायला आता हॉलमध्ये ठेवलेली आहे. आता उद्या बॅगेत जो काही सगळा सामान आहे ना तो मी भरेलच. बरं, मी शाळेतल्या बॅगेत काय काय नेत असते किंवा भरपूरशा टीचर्स असतात त्यांच्या बॅगेत कशा प्रकारचा सामान असतो ते एक शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगेल आणि लाँग व्हिडिओमध्ये पण तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. त्याच्यानंतर ना मी भरपूर दिवस झाले नेलपेंट लावलेली नव्हती. जवळजवळ मी जोधपूरला गेली होती ना, म्हणजे डिसेंबर महिन्यात गेलो होतो बहुतेक आम्ही 6 डिसेंबरला. तर त्याच्यानंतर ना डिसेंबर की जानेवारीमध्ये गेलेलो होतो मी, त्याच्यानंतर नेलपेंट लावलीच नाही. मग खूप दिवस झाले मला लावायचीच होती, म्हणून म्हटलं की चला ट्राय करू. माझे नेल्स काही मोठे वगैरे होत नाही, खूप वाटतं की मोठे व्हावे, पण ते जेवढे होतात ना तेवढे पण मी कापलेले असतात, कारण निधीला बऱ्याचदा लागून जातात.
तर मी खूप मोठे नेल्स असे वाढतच नाही, कारण तिची तयारी करताना वगैरे ना चुकून लागलं की तिला पण मग खरचटतं आणि मला पण वाईट वाटतं. त्यामुळे मी तिचे माझे जास्त नेल्स वाढू देत नाही. तिचे पण प्रत्येक संडेला नेल्स मी कट करत असते. पण एक फायदा असा आहे की माझ्या हाताची बोटं लांब लांब असल्यामुळे छान दिसतात आणि नखं पण त्याचे ओके आहेत, म्हणजे खूप जास्त छोटे छोटे ठेंगणे ठेंगणे नखं नाही. त्यामुळे मग कधीतरी अशी नेलपेंट लावली ना की छान वाटतं. या दोघं नेलपेंटमध्ये मी खूप कन्फ्यूज होती आणि आपल्या बाबतीत म्हणजे आपण लेडीज असलो ना तर कधीतरी खूप छान नेलपेंटचे शेड मिळून जातात. जसे की मला हे दोन शेड ना मी जेव्हा जोधपूरची एका दिवसासाठी शॉपिंग करायला गेले होते ना तेव्हा मिळालेले होते. आणि ही नेलपेंट माहिती ट्रेनमध्ये जवळजवळ 10 जणी होतो आम्ही, 10 जणींनी हाताला पायाला लावले आणि तरीसुद्धा याचा भरपूर स्टॉक अजून शिल्लक आहे. म्हणजे मी तर नेहमी वापरत नसते, पण ट्रेनमध्ये 10 जणांनी लावल्यानंतर असं वाटलं होतं की संपली आता ही, पण नाही, अजूनपर्यंत भरपूर याचा स्टॉक शिल्लक आहे. तर मी बऱ्याचदा अजूनही लावू शकते आणि असे शेड ना पुन्हा पुन्हा भेटत नाही. माझ्याकडे आतापर्यंत ग्रीन शेडपैकी भरपूर होते, ग्रीनमध्येच असं मोरपंखी वगैरे होते. हे शेड ना मला माझ्या मैत्रिणीने सजेस्ट केले की तू हे पण लावून बघ, तुझ्या आता माझी डस्की स्किन आहे, ब्राउनिश स्किन आहे, तर त्याच्यावर छान दिसेल. तर खरंच हा जो शेड आहे ना तो उठून दिसतो आणि मला असं वाटतं की कधीतरी ना आपण असं म्हणजे तयार झालं पाहिजे. लग्नाच्या आधी मी जेव्हा जॉब करायचे तेव्हा रेग्युलर नेलपेंट असायचे, वेगळे वेगळे ब्लॅक कलर, एका बोटाला दुसरी अशी तिसरी नेल आर्ट केलेलं स्वतःच्या हाताने, या सगळ्या गोष्टी होत्या. पण लग्नानंतर आणि स्पेशली आई झाल्यानंतर ना मी नेलपेंट लावणं खूप कमी केलेलं आहे, म्हणजे खूपच कमी. नेलपेंट, मेहंदी मी सहसा करून लावत नसतेच, पण कधीतरी खूपच इच्छा झाली म्हणजे असं ठरवते की आता लावू, तेव्हा लावू, तेव्हा लावू, म्हणजे महिनाभरापासून ठरवेल तेव्हा कुठेतरी एखाद दिवशी माझा मुहूर्त लागतो. आपल्या बऱ्याचशा जणींच्या बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, पण असो, आई झाल्यानंतर ना ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपण ॲक्सेप्ट करतो आनंदाने. जरी आपण आपल्या जुन्या व्हर्जनला आठवतो ना तरी हे नवीन व्हर्जन आपल्या मुलांसाठी एकदम योग्य असतं बरं का. तर मी पायाला ही नेल पेंट लावली आणि म्हटलं पायाला थोडं डार्क लावूया. I know माझ्या पायांना टॅनिंग झालेली आहे शूजमुळे, ती प्लीज इग्नोर करा. मी एखाद दिवशी ना आता घरी मस्त छान पेडिक्युअर करेल ना तेव्हा बघून निघेल ते. आणि ही हातांची पण छान दिसत होती नेल पेंट, ती आता सुकेल तोपर्यंत म्हटलं काहीच नाही करूया, छान मस्त छान सुकू द्यावी आणि त्याच्यानंतरच मग आपण व्हिडिओ एंड करायला घ्यावा. तर इथे आत्ता मी पुन्हा चेहरा पाहिला आणि थोडीशी ना मी लेझरने थोडीशी सेटिंग करायची प्रयत्न केलेला आहे आयब्रोजला. आणि निधीला इकडे झोपायचं चाललं आहे, कारण सर्दीमुळे ना थोडं रसरसं तिला होतं आहे, म्हणून आता म्हटलं बस झालं, आता आपलं आवरून घ्यावं आणि व्हिडिओ पण इथे एंड करावा. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काळजी घ्या. बाय.